संजय गांधी निराधार योजनामध्ये आता एक महत्त्वाची सूचना आलेली आहे आणि तुमचे जर पैसे आलेले नसतील तर सर्वात आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आजच GR आलेला आहे की तुमचे जे निवडणुकीच्या वेळेसचे 2 महिन्याचे जे पैसे बाकी होते, ज्यामध्ये की श्रावणबाळ योजनेचे पैसे, त्याचबरोबर विधवा पेन्शन योजनेचे पैसे, त्याचबरोबर आणखीनही संजय गांधी निराधार योजनेचे पैसे, तर अशा प्रकारे जेवढे काही या निराधार योजनेमध्ये येतात लाभार्थी, त्यांचे निवडणुकी ज्यावेळेस झालेल्या होत्या 2024मध्ये, तर त्यावेळेस ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे या 2 महिन्याचे पैसे बाकी राहिलेले होते, तर ते पैसे आता आलेले आहेत आणि त्या 2 महिन्याचे पैसे तुम्हाला या महिन्यामध्ये मिळणार आहेत. तसा शासन निर्णय आलेला आहे आणि तो शासन निर्णय मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही तो जर बघितला नसेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. तर आता महत्त्वाची सूचना काय आहे की संजय गांधी निराधार योजना या योजनेमध्ये तुम्हाला जर तुमचे पैसे आतापर्यंत मिळाले नसतील, कारण की 3 महिन्याचे पैसेसुद्धा काही लोकांना आलेले नाही आहेत, काही जणांना आले, काहींना आले नाही आहेत. त्यांचं DBTसुद्धा ॲक्टिव्ह आहे, बँकेमध्ये जाऊन त्यांनी आधार कार्डसुद्धा ॲक्टिव्ह केलेलं आहे बँकेला, त्याचबरोबर लिंक केलेलं आहे बँकेची, बँक खात्याला जोडलेलं आहे आधार कार्ड. त्याचबरोबर त्यांचे 2-3 खाते असताना ते सुद्धा त्यांनी चेक केलं आहे की आपला आधार कार्ड कोणत्या नेमकं खात्याला लिंक आहे आणि त्यामध्ये आपले पैसे आले की नाही आहे, तर त्यामध्ये सुद्धा त्यांचे पैसे आलेले नाही आहेत. म्हणजे अजून कुठल्याच प्रकारचे पैसे त्यांना आले नाही आहेत. DBT on आहे म्हणजे ॲक्टिव्ह आहे, त्याचबरोबर आधार जोडलेला आहे बँक खात्याशी, तरीही त्यांचे पैसे आलेले नाही आहेत. तर आता तुम्हाला करायचं काय आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर सर्व शासकीय योजनेसंबंधीची माहिती, त्याचबरोबर जे नवीन GR येत असतात त्याबद्दलची सर्व माहिती आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया तुम्हाला आता नेमकं करायचं काय आहे की तुमचे पैसे अजूनही आलेले नाही आहेत निराधार योजनेचे, तर ते कसे येतील तर ते आपण बघूया. तर बघा, हीच ती सूचना आहे आणि ही सूचना, हा जो मेसेज आहे हा खूप साऱ्या सोशल मीडियावर व्हायरलसुद्धा होत आहे. तुम्ही बघितलासुद्धा असेल किंवा नाही बघितलं असेल तर बघून घ्या. आता तुम्हाला नेमकं पैसे तुमच्या निराधारचे आले नसतील 2-3 महिन्याचे, तर तुम्हाला आता नेमकं करायचं काय? सर्व काही व्यवस्थित आहे, तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे, DBT active आहे, तरीही तुमचे पैसे आले नाही, तर मग आता नेमकं करायचं काय हे आपण बघून घ्या. बघा काय लिहिलेलं आहे यामध्ये, ज्या लाभार्थ्यांना संजय गांधी व श्रावणबाळ योजनासाठीचे अनुदान प्राप्त झाले नाही त्या लाभार्थ्यांनी आपले आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक करावे, त्याशिवाय पैसे खात्यावर जमा होणार नाही, कारण आता अनुदान DBTद्वारे वितरित होत आहे.
तसेच एकापेक्षा जास्त बँक खाते असतील तर त्या खात्यास आधार लिंक असेल तर त्या खात्यावर सुद्धा अनुदान जमा होऊ शकते. कृपया सदर खाते तपासून पाहावे. तर बघा, सरकारनं 2024मध्येच सांगितलेलं आहे की डिसेंबर 2024मध्येच शासन आदेश आलेला आहे की तुमचे जे निराधारचे योजना, जेवढे काही निराधार योजनेमध्ये लाभार्थी आहेत ते विविध प्रकारचे लाभ घेत असतात. जसं की vidhava penshan yojana झालं, त्याचबरोबर श्रावणबाळ जे योजना आहे त्यामधले जे sanjay gandhi niradhar yojana यामधले सर्व जे निराधार लाभार्थी आहेत त्यांना आता त्यांचं DBT active करणे गरजेचं आहे. सरकार त्याद्वारेच तुमचा म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर बँकेमध्ये तुमच्या डायरेक्ट ते पैसे टाकणार आहेत, म्हणून तुम्हाला बँकेचं DBT active करणं गरजेचं आहे आणि ते तुमचं बँक ॲक्टिव्ह आहे की नाही DBT ते बघून घेणं गरजेचं आहे. ते जर बघून असेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तरीही पैसे आले नसतील तर तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला लिंक करावं लागेल बँक खात्याशी आणि ते सुद्धा तुम्ही करून बसले असाल आणि तरीही तुमचे पैसे आले नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे पुढे बघू शकता तुम्ही. तर बघा, वरील सर्व कार्यवाही केल्यानंतरही अनुदान प्राप्त न झाल्यास आधार कार्ड ओरिजिनल जे आधार कार्ड आहे, पासबुक आहे, आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर जो मोबाईल नंबर असते तो मोबाईल सोबत घेऊन संजय गांधी विभाग तहसील कार्यालय येथे संपर्क साधावा. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तहसीलदाराला भेटायचं आहे किंवा तहसीलदारच्या जे समकक्ष असतात त्या अधिकाऱ्यांना तुम्हाला भेटायचं आहे. तुमचं आधार कार्ड ओरिजिनल घेऊन जायचं आहे, त्याचबरोबर बँक पासबुक घेऊन जायचं आहे, मोबाईल नंबर जे तुम्हाला बँक खात्याशी लिंक मोबाईल नंबर आहे तो मोबाईलसुद्धा तिथं घेऊन जायचा आहे आणि त्यांना तुमची समस्या सांगायची आहे की एवढ्या दिवसापासून, एवढ्या महिन्यापासून आमचे जे खात्यामध्ये सर्व काही व्यवस्थित आहे, DBT active आहे, आधार कार्ड लिंक आहे, फोन नंबर लिंक आहे, तरीही आमचे पैसे आले नाही आहेत, तर नेमकं काय कारण आहे हे त्यांना सांगायचं आहे आणि ते तुमचं जे समस्या आहे त्याचं निराकरण करतील आणि तुम्हाला जे पैसे आहेत निराधार योजनेचे ते तुमच्या खात्यामध्ये आणतील. म्हणजे तुम्हाला ही समस्या जी तुमची आहे तुम्हाला तिथं सांगायची आहे, कारण की सर्व काही तुम्ही करून बसला आहेत तरीही तुमचे पैसे मिळालेले नाही आहेत. म्हणून तुम्हाला आता शेवटी काय करायचं आहे की तहसीलदारकडे जायचं आहे आणि त्यांना तुमची समस्या सांगायची आहे. सर्व काही कागदपत्र ओरिजिनल जे आहेत ते तुम्हाला सोबतसुद्धा घेऊन जायचे आहे आणि त्यांना दाखवायचं आहे सर्व काही, जसं की आधार कार्ड झालं, बँक पासबुक झालं, त्याचबरोबर मोबाईल नंबर जो बँकेशी लिंक आहे ते सर्व काही तिथं घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला सांगायचं आहे अशा अशा प्रकारे आमचे पैसे अजूनही आले नाहीत, तर ते नक्कीच तुमच्या समस्येचं निराकरण करणार आहेत. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.